मित्रांनो, बिग बॉस मराठीचा आज पहिला भाऊचा धक्का पार पडला आणि रितेश भाऊने हा भाऊचा धक्का अक्षरशः गाजवला. बघा, बिग बॉस चालू होण्या अगोदर जेव्हा रितेश देशमुख यांची निवड झाली ना, त्यावेळी बरेच जण असं सांगत होते की हा कॉमेडी अभिनेता आहे, हा काय महेश मांजरेकरांची जागा घेईल, हे बिग बॉस आहे, बिग बॉस गाजवणारा तसाच होस्ट पाहिजे. परंतु जे जे कोणी हे सगळं बोलत होते ना, त्या सगळ्यांच्या कानाखाली रितेश देशमुखने आज जाळ काढलेला आहे. काय होस्टिंग, काय सूत्रसंचालन आहे, प्रत्येक मुद्द्यावरती बारकाईने अभ्यास केलेला आहे आणि जे काही मुद्दे त्यांनी मांडले ना ते खरंच अगदी व्यवस्थित होते. म्हणजे प्रेक्षकांना जे काही अपेक्षित होतं ना ते सगळं रितेश भाऊने मांडलेलं आहे. जबरदस्त एकदम, हॅट्स ऑफ रितेश भाऊ. म्हणजे हीच खरंच अपेक्षा होती की तुम्ही अशा प्रकारेच होस्टिंग कराल. महेश मांजरेकरांची जागा म्हणजे बघा, महेश मांजरेकरांची जागा कोणीच घेऊ शकत नाही, परंतु जे काही तुम्हाला काम दिलं ना ते तुम्ही खूप छान पद्धतीने केलं असं सांगायला काहीच हरकत नाही. आणि एक एक जणाची जबरदस्त शाळा घेतली, ज्यांची कान उघडणी करायची होती त्यांची कान उघडणी पण केली, ज्यांना कौतुकाची थाप द्यायची होती त्यांना तुम्ही व्यवस्थित कौतुकाची थापसुद्धा दिली. मला एक रितेश भाऊंचं जे आवडलं ना की बघा, घनश्याम मध्येच काहीतरी बोलला, मी बोलू का, तेव्हा रितेश भाऊ बोलले शांत बस, मी जेव्हा सांगेन तेव्हा बोलायचं, एक शब्दही बोलायचं नाही. जो काही तो घनश्याम शांत झाला आणि बाकीचे सगळे कंटेस्टंट जे काही शांत झाले ना ते एक शब्दसुद्धा काढत नव्हते. मध्येच काहीतरी जेव्हा सूरजचा मुद्दा निघाला त्यावेळी वर्षाताई पण बोलण्याचा काहीतरी प्रयत्न करत होत्या, परंतु रितेशने त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. तर हा जो काही त्यांचा स्टँड होता ना तो खरंच छान होता. तर बघूया, थोडंसं ओघवतच मी तुम्हाला सांगतो की काय काय झालं ते तुम्ही बघितलं असेल, पण एक थोडंसं आढावा घेतो, कारण मी सुद्धा गाडीत होतो, गाडीत मी हा शो बघितला, त्यामुळे जास्त काही मी लिहिलेलं नाही. तर बघूया, पहिल्यांदाच इथे निकीची शाळा रितेश भाऊनी घेतली. शाळा घेण्याच्या अगोदर आहे ना निकीची बरीचशी तारीफ रितेश देशमुख यांनी केली की तुझ्यामुळे हा शो पहिला आठवडा चालला. आणि खरंच आहे, निकी जर वर्षाताईंना बोलली नसती किंवा निकी जे काही बिग बॉसच्या घरामध्ये जिने जो काही निकीने जो काही बिग बॉसच्या घरा घरामध्ये जो राडा केला तो राडा केला नसताना तर बिग बॉसचा पहिला आठवडा खूप स्लॅक झाला असता. कारण बरेचसे कंटेस्टंट आहेत ना हे सध्या बिग बॉसच्या घरामध्ये पिकनिकसाठीच आले. निकी होती आणि निकी वर्षाताईंना बोली किंवा इतर कंटेस्टंटना बोली आणि निकीने आहे ना खूप सारं एंटरटेनमेंट दिलं पहिल्या आठवड्यात, म्हणूनच हा आठवडा चालला आणि त्यासाठी मी सुद्धा निकीचं नक्कीच तारीफ करेन. पण ही तारीफ करत असताना निकीकडे आहे ना बरेचसे असे काही मायनस पॉईंट होते की त्याच्यावरती रितेश भाऊने जबरदस्त भाष्य केलं. पहिला जो काही मुद्दा होता तो म्हणजे वर्षाताईंना जे काही खडेबोल तिने सुनावले, तर यासाठी निकीला जे काही रितेश भाऊ बोलले ते खरंच खूप छान होतं आणि निकीलाही ते कळालं. आणि त्यानंतर निकीने वर्षाताई असेल किंवा इतर कंटेस्टंटची सुद्धा माफी मागितली. आणि एक महत्त्वाचा मुद्दा होता तो की निकीने आहे ना मराठी माणसाची मेंटॅलिटी काढली होती. जेव्हा काय ती आर्या रागराग करत होती ना, त्यावेळीच निकी हा शब्द बोलली होती की म्हणून मी अशा शोमध्ये येत नाही, कारण मराठी माणसांची अजिबात मेंटॅलिटी नसते. तरी पण निकी त्या शोमध्ये, मराठी माणसाच्या शोमध्ये आली. तर याच्याविषयी जे काही रितेश भाऊ बोलले ना की तू जे काही ट्रॉफी ट्रॉफी मिरवते ना की मीच ट्रॉफी घेऊन जाणार आहे, तर मराठी माणूसच तुला वोट करून ही ट्रॉफी देणार आहे. तर हा जो काही शब्द असेल ना, तर कदाचित हा शब्द निकीला भरपूर लागला. आणि रितेश भाऊने जसं सांगितलं की तू माफी मागायलाच पाहिजे माझ्या मराठी माणसांची, तर निकी लगेच उभी राहते आणि नंतर मराठी माणसाची आपल्या तोडक्या पोडक्या हिंदी असेल, इंग्रजी असेल आणि तोडकं पोडकं जे काही मराठी आहे सगळं तोडकं पोडकं आहे, तर त्या तोडक्या पोडक्या शब्दामध्ये तिने मराठी माणसांची माफी मागितली. यानंतर ती वर्षाताईंकडे गेली, पण वर्षाताईने तिला असं ना मनापासून माफ केलं नाही. तिने सांगितलं की ठीक आहे, मी तुझी सॉरी जी आहे ती एक्सेप्ट करते, परंतु इथपर्यंत तिने केली नाही. पण मला एक कळालं नाही की निकी आहे ना ती अरबाजकडे का माफी मागायला गेली, ती जान्हवीकडे का माफी मागायला गेली, बाकीच्या सगळ्या सदस्यांची तू माफी मागणार कारण त्यांना तू हट केलेलं आहे, या सदस्यांना तू हट केलेलं नाही आहे. तर निकीला जे काही यांनी रितेश भाऊने सुनावलं ना ते खरंच छान होतं. निकी रडलीसुद्धा आणि निकीला ते ॲनालाइज झालं की यार मी खरंच बोलली असेल. यानंतर वर्षाताईंना पण जे काही मुद्दे त्यांचे चुकलेत ना ते दाखवले. जसे की वर्षाताई पण खूप एखादी गोष्ट आहे ना ती त्या अशा ताणत घेऊन जातात, तर हा असा सुद्धा दाखवणं गरजेचं आहे. बाकी वर्षाताईंचा खेळ आहे तसा चांगला आहे. मध्ये जिथे बघा अभिजितला विचारलं की तुझं काय मत आहे वर्षाताईंबद्दल, तर अभिजितच्या डोळ्यामध्ये पाणी आलं की अभिजित सांगतो की महाराष्ट्राचा अभिमान आणबान शान, त्या आणबान शानला जेव्हा एखादी नवखी मुलगी बोलते तर त्याच्यावर आम्ही बोलणं अपेक्षित होतं. आता इथपर्यंत अभिजितचं जे काही वागणं बोलणं आहे ना ते चांगलं होतं, डोळ्यामध्ये पण पाणी होतं आणि त्याच्या मनात होतं की यार माझ्या डोळ्यासमोर सगळं घडत होतं आणि मी ते बोलू शकत नव्हतो. इथपर्यंत त्याचं खरंच चांगलं होतं. पण त्याने जो काही मध्येच मुद्दा घातला की निकीच्या ग्रुपला आपण हे समजायला पाहिजे की आपण वर्षाताईंना बोलतोय, तर यावर मला पण आश्चर्य वाटलं की आत्ता काहीतरी हा चांगला सांगत होता आणि लगेचच निकीच्या ग्रुपवरती गेला. तर हा मुद्दासुद्धा रितेश दादाने मस्तपैकी उचलला की तू त्यांचं नको सांगू, तुझ्या डोळ्यासमोर सगळं हे घडत होतं ना तर तू सांगणं अपेक्षित होतं किंवा ते तू थांबवणं गरजेचं होतं. तर इथे रितेश भाऊंचा हा मुद्दा मला पटला. यानंतर निकीनंतर आहे ना सगळ्यात जास्त शाळा झाली ती म्हणजे अंकिताची. अंकिता सध्या बिग बॉसच्या घरामध्ये खरंच मराठी कार्ड खेळते. प्रत्येक वेळी आपली मराठी माणसं असे मराठी माणसाने हे करायला पाहिजे, मराठी माणसाला ते करायला पाहिजे असं सांगताना दिसते. आणि जो काही अ, इरिनाचा जो काही मुद्दा तिने होता की एका मराठी कंटेस्टंटची जागा इरिनाने घेतली, तर मला पण ना थोडंसं खटकलं होतं की ती असं का बोलते. इरिनाचं सांगायचं झालं ना तर पोरगी आहे ना ती खरंच एक नंबर आहे. मराठीपणा जपण्याचा ती नेहमीच प्रयत्न करते. जेव्हा मी आणि बायको हा शो बघत असतो ना एकत्र, त्यावेळी इरिना जेव्हा जेव्हा बोलते ना तेव्हा एवढं हसायला येतं ना, पण मला आता खरंच स्वतःचीच लाज वाटायला लागली की मी तिला हसतो, म्हणजे आम्ही दोघं पण हसतो. तर हे आता मी करणार नाही आहे, कारण खरंच ती म्हणजे शोमध्ये तिला मराठी येत नाही आहे तरी पण ती बोलण्याचा प्रयत्न करते, कारण हा मराठी शो आहे. त्यानंतर मराठी पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करते, सगळ्यांना माझ्या हातचं तुम्ही खा असा म्हणजे हाही प्रयत्न करते. त्यानंतर तुम्ही आजसुद्धा बघा अगदी नऊवारी घालून बसली होती, म्हणजे पूर्णपणे मराठीपणा जपण्याचा प्रयत्न करते आणि तिच्याविषयी अंकिताने असं बोलावं तर हे चुकीचं आहे. यानंतर आजच तो पहिल्यांदा मुद्दा कळला मला मराठीपणाचा की अंकिता त्या घनश्याम दराडेला बोलली होती की तू मराठी माणसाला का नॉमिनेट केलं, म्हणजे हे कदाचित माझ्या बघण्यात आलं नसेल किंवा मग हे आपल्याला दाखवलं नसेल, तर हा मुद्दासुद्धा होता. पण अंकिताचं एक होतं की ती मराठी मराठी मराठीपणा खूप करते, तर हे अंकिताने थोडंसं थांबवायला पाहिजे. इरिनाचा जेव्हा मुद्दा आला होता तेव्हा ती अंकिता आपल्या मुद्द्यावर खरंच ठाम होती की मी जे काही बोलले की इरिनाला बिग बॉसच्या घरामध्ये घ्यायला नको होतं, तर याच्यावरती अगदी शेवटपर्यंत ठाम होती. तर हे जे काही मराठी कार्ड ती खेळते ना, तर हे थोडंसं बाजूला ठेवून तिने खेळ दाखवणं गरजेचं आहे. यानंतर जान्हवी वर्सेस आर्या. बघा जान्हवी आहे ना सध्या ही निकीची शॅडो होते, स्वतःचा गेम ती विसरते, तर जान्हवीने थोडंसं सावध व्हायला पाहिजे. आणि तिलासुद्धा रितेश भाऊने आरसा दाखवला की तू तू खेळत नाही तर निकी खेळते, तर हे सुद्धा जान्हवीला कळायला पाहिजे. आणि पहिल्यांदा जे काही मारामारी झाली ना तर जान्हवीनेच हात उचलला होता आर्यावरती, आणि आर्या पण ते ॲक्शनला रिॲक्शन देणारच होती. आर्या थोडीशी अनमॅच्युअर आहे, त्या पद्धतीने ती वागण्याचा प्रयत्न करते. आणि इथे आर्याचा मुद्दा जो काही अंकिताबाबतचा घेतला रितेश भाऊंनी की तू मराठी मराठीपणा करत असतेस, मग आर्या कितीतरी वेळा इंग्रजी बोलते तेव्हा तुला दिसत नाही, तेव्हा अंकिता सांगते की माझ्यासमोर तरी असं काही ती इंग्रजी जास्त बोलत नाही आहे. मग अंकिताला रितेश भाऊ सांगतात कदाचित तू तेव्हा घराच्या बाहेर असशील. बघा जेव्हा जेव्हा आर्या ती निकेशशी बोलते किंवा इतर सदस्यांची जेव्हा भांडण्याच्या मूडमध्ये असते ना तेव्हा ती सर्रास इंग्रजी बोलते आणि त्याच्या आजूबाजूला ही अंकितासुद्धा असते, तर ते थोडंसं तिला थांबवायला पाहिजे. बाकी जान्हवीची ज्या पद्धतीने कान उघडणी केली ना ती खरंच करणं खूप गरजेचं होतं. जान्हवी आणि तो वैभव, वैभवचं जे काही सांगितलं ना की तुझं नाव काय, तेव्हाच तो समजून गेला की आत्ता काहीतरी होणार आहे. पण वैभव ज्या ॲटिट्यूडमध्ये भाई होता ना, असा असा फिरत होता, रितेश भाऊ सांगत होता तरी पण त्याचा जो काही ॲटिट्यूड होता ना, आणि खरंच ते दिसतंय की हा अरबाज टू आहे. वैभवचा असा वैयक्तिक कुठलाच गेम नाही. अरबाज जसं वागतो तसंच तोही वागतो, सेम कॉपी पेस्ट, काहीच वेगळं करण्याचा तो प्रयत्न करत नाही. काय होतं ना, याच्यामध्ये आहे ना अरबाज दिसतोय, तो वैभव दिसत नाही. इथे पण काय होतं की निकी दिसते, तिची ती शॅडो बनलेली ती जान्हवी दिसत नाही. काल मला थोडासा तिचा गेम दिसला, पण सेम आहे इथे पण आहे. अरबाजची कॉपी तो वैभव आहे आणि निकीची कॉपी ही जान्हवी आहे. हा जो ग्रुप आहे ना, हा चार जणांचा ग्रुप अगदी शेवटपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. पण इथे बघा, जेव्हा ही काय निकी ही निकी त्या अरबाजला सांगत होते की तुम्ही जे काही दोघे कॉपी पेस्ट वाटता ना, तर हे कुठेतरी थांबवा. पण इथे पण बघा, वैभव आहे ना, तो मान्यच करायला तयार नाही की मी त्याची कॉपी करतो. आणि ज्या पद्धतीने तो असा बसला होता ना माज आल्यासारखा, की मी माझा वैयक्तिक गेमच दाखवतो, मी अरबाजची कॉपी नाही. तर हे जे तो हा जर बघा, हे जर वैभवने समजून घेतलं नाही ना, तर वैभव बिग बॉसच्या घराबाहेर कधीच पडेल त्यालाही कळणार नाही, कारण वोटिंग आपण लोक करणार आहोत. यानंतर बघा, बरीचशी लोकं इथे पिकनिकला आलेले आहेत, जसं की माऊली. माऊली खरंच पिकनिकला आलेले आहेत. माऊली जास्त बोलतच नाही आहे, दोन तीन ठिकाणीच मुद्दे मांडताना दिसतात. यानंतर योगिताविषयी पण रितेश भाऊ खूप छान बोलले की मला आहे ना तू त्या फक्त चष्म्यामध्ये दिसतेस, रेड चष्म्यामध्ये. आणि खरंच योगिता ज्या पद्धतीने पहिल्यांदा दिसली होती नॉमिनेशन टास्कच्या नंतर, ती अगदी शांतच झाली. म्हणजे जेव्हा एखादी चर्चा पण चालू असते ना बिग बॉसच्या घरामध्ये, ती ते बिग बॉसच्या घरात मी नाहीच, मी या चर्चेत मी सहभागीच नाही आहे, अशी इकडून तिकडून अशी फिरत असते. म्हणजे जरी कॅमेरा तिच्याकडे आला ना तरी त्या कॅमेऱ्याकडे पण लक्ष नसतं तिचं, एवढं सध्या ती मिस्टर इंडिया झालेली आहे. यानंतर डी पी भाऊंची पण कान उघडणी केल्यानं ते बरंच झालं. डी पी भाऊ पण सध्या जास्त काही दिसत नाही. डी पी भाऊ सांगतो की मी रात्री ॲक्टिव्ह होतो. भाऊ रात्री ॲक्टिव्ह होऊन काहीच चालणार नाही. भाऊ रात्री ॲक्टिव्ह होऊन काहीच चालणार नाही, तुम्ही तुमचा गेम दाखवा. यानंतर बघा, इथे घनश्यामची तारीफ केली की तू प्रत्येक ठिकाणी मुद्दे व्यवस्थित मांडतो, तर घनश्याम तसा मुद्दे मांडतो. यानंतर सूरजची जबरदस्त तारीफ केली. सूरज ज्या पद्धतीने सध्या बिग बॉसच्या घरामध्ये खेळतोय, म्हणजे बिग बॉसने जो काही बूस्टर डोस दिला ना, त्यानंतर सूरज खूपच ॲक्टिव्ह झाला. तर हे खरंच खूप छान आहे. म्हणजे आपला एक वैयक्तिक गेम दाखवण्याचा तो प्रयत्न करतोय आणि त्यामुळे आहे ना प्रेक्षकांची भरघोस मतं त्याला सध्या पडताना दिसतात आणि ही खरंच खूप छान आणि ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. तर या दोघांची इथे तारीफ केलेली आहे. त्यानंतर नजर अंदाज केलं ते म्हणजे अरबाज आणि निखिल या दोन कंटेस्टंटला.
रितेश भाऊने यांच्याकडे लक्षच दिलेलं नाही, विशेष करून निखिलकडे. त्यामुळे निखिलने समजून घ्यायला पाहिजे की आपण सुद्धा मिस्टर इंडिया आहोत. तर बघू, कदाचित उद्या कदाचित ते बोलतील, अरबाजलाही भाऊ उद्या बोलतील. इथे पॅडीदादाला पण जे काही सांगितलं ना ते खरंच छान होतं की पॅडीदादा कुठेच दिसत नाही, कुठेच म्हणजे कुठेच दिसत नाही. तोही पिकनिकला आल्यागतच वाटतोय, तर त्याने थोडंसं दिसणं गरजेचं आहे. बाकी एकंदरीत पूर्ण चावडीबद्दल बोलायचं झालं ना तर एव्हन चावडी होती. निकी, जान्हवी यांना जी काही समज दिली ती त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. विशेष करून हा काय त्याचं नाव अरबाज दोन जो आहे वैभव, बघा निकीने तरी समजून घेतलं की बाबा मी कुठेतरी चुकते, पण वैभव मानायलाच तयार नाही की मी अशा प्रकारे सुद्धा करतो, मी माझा वैयक्तिक गेम दाखवतो. आता बघू उद्या उद्यापासून तो कसा खेळतो ते. बाकी मला वाटतं ना जान्हवीची अजून उद्या थोडीशी शाळा होणं गरजेचं आहे. बाकी सांगायचं झालं ना तर जे काही इव्हेक्शन आज पार पडले यामध्ये पहिल्यांदा सूरज हा सेफ झाला, त्यानंतर वर्षाताई सेफ झाली. आता चार कंटेस्टंट राहिले आहेत, यामध्ये डी पी दादा, त्यानंतर योगिता, माऊली आणि अंकिता. तर अशी बातमी मिळते की पहिल्याच आठवड्यामध्ये कुठल्याही प्रकारचं इव्हेक्शन झालेलं नाही आहे, सगळे सदस्य हे सेफ आहेत असं सध्या तरी आत्ताच नुकतीच चावडी संपलेली आहे, त्यामुळे अशीच आत्ता बातमी मिळते. तर एकंदरीत ही चावडी म्हणजेच भाऊचा धक्का तुम्हाला कसा वाटला आणि भाऊने जे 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 काही धक्के दिलेत ते धक्के तुम्हाला कसे वाटलेत, अजून कोणाची शाळा घेणं अपेक्षित होतं असं तुम्हाला वाटतं, कुठला मुद्दा राहिला आहे हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.